Facebook Facebook वर बऱ्याच वेळेस आपण मित्र सर्च करत असतो. असंच मित्र सर्च करत असताना अचानक एक फ्रेंड रिक्वेस्ट येते. फ्रेंड रिक्वेस्ट आल्यानंतर मुलीचा चेहरा दिसतो, आपण खुश होतो. खुश झाल्यानंतर रिप्लाय देतो. रिप्लाय देता देता ओळख व्हायला लागते आणि ते मैत्रीत रूपांतर होतं. पण मैत्रीत रूपांतर होता होता अचानक कधीतरी ती आपल्याला पैसे मागते. पैसे मागितल्यानंतर आपण थोडंसं चाचपतो, पण शंका येते, तरी हरकत नाही, विश्वास ठेवतो, मुलगी आहे, पैसे देऊन टाकतो. पैसे दिल्यानंतर मात्र ते पैसे परत येतच नाही आणि खरा कार्यक्रम इथून सुरू होतो. अशा घटना प्रत्येक जणासोबत कधी ना कधी झाल्या असतील. अशीच घटना झाली आहे श्रीकांत आत्राम या आपल्या मित्रासोबत. मात्र या मित्राने सहजासहजी ती गोष्ट सोडली नाही. कित्येक महिने मागे लागून सगळीकडे शोधून त्या मित्रानं त्या मुलीचा ठेपा काढला. ते fake account कोणाचं होतं हे शोधून काढलं आणि आपल्या चारशे पाचशे रुपये नाही तर विश्वासाची गोष्ट असलेल्या आणि दुसऱ्यांना कधी असा तोटा होऊ नये यासाठी त्याने केलेल्या कामाचा सगळ्यांकडून कौतुक होत आहे. पण त्यांनी नेमका मागोवा घेतला कसा, त्यानं त्या मुलीचा शोध घेतला कसा, हे सगळं आपण यातून या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आता जेव्हा श्रीकांत यांना कळलं की आपला कार्यक्रम झालाय, तर आता सर्वात आधी तिने वापरलेल्या फोटोहून चौकशी करण्याचं त्यानं ठरवलं. तिच्या प्रोफाईलमध्ये शेअर केलेल्या फोटोला गुगलमध्ये स्कॅन केलं तर ती एका अश्विनी गायकवाड नावाच्या मुलीचे होते. आता त्या मुलीने एका वर्षापूर्वी तिच्या Insta स्टोरीमध्ये सांगितलंय की मृणाली देशपांडे, साई देशपांडे अकाउंट फेक आहे आणि तिच्या फोटोचा वापर हे fake account करताय. आता कन्फर्म झालं होतं की हे नाव सुद्धा फेक आहे, पण तिचा खरं नाव काय हे शोधायचा प्रश्न बाकीच होता. मग तो शोधही श्रीकांत यांनी सुरू केला. तिने सुरुवातीला एक नंबर दिला होता, जेव्हा ते चॅट करत होते तो नंबर दिला होता. त्या नंबर श्रीकांत यांनी फोनपेमध्ये सर्च केला, तिथं तिचं खरं नाव चैताली रमेश रुद्राक्ष असं दिसलं. पण तेव्हा तिला याबद्दल विचारलं होतं कधीतरी, तेव्हा ती म्हणाली होती की मैत्रिणीनं माझा नंबर बँक अकाउंटला दिलेला आहे. पण आता फसवणूक झाल्यावर श्रीकांतकडे फक्त तिचा हा नंबर आणि मध्यंतरी ज्या कोडवर पैसे पाठवायला स्कॅनरवर पैसे पाठवले होते तो जो स्कॅनरचा नंबर होता तो सागर गायकवाडचा नंबर होता. म्हणजे कदाचित मित्र असेल असं काही भ्रम वाटला आणि त्यांनी त्याच्यावर पैसे पाठवले. आता हे दोनच नंबर श्रीकांत यांच्याकडे होते. या दोन्ही नंबरचे डिटेल्स सिम सर्व्हिस सेंटरवरून काढायचा प्रयत्न यांनी केला, पण तर पर्सनल माहिती देऊ शकत नाही, म्हणून दरवाजातूनच त्यांना हाकलून देण्यात आलं. आता या दरम्यान त्यांना अनेक समस्या आल्या, नेटवर्क प्रॉब्लेम आले, बरेच बरेच प्रॉब्लेम आले, पण त्यांनी आपलं डोकं शांत ठेवून प्रयत्न सुरूच ठेवले. ज्या नंबरवर पैसे पाठवले होते म्हणून हा नंबर Facebook मध्ये सर्च केला तरी हिच्या ओरिजिनल facebook I डीवरून एका डॉग सेलिंग ग्रुपमध्ये पोस्ट शेअर केली होती आणि तिथे कॉन्टॅक्ट डिटेल्ससाठी तिने हा नंबर टाकला होता. तेव्हा कन्फर्म झालं की साई म्हणजे मृणाली देशपांडे नावाची ही मुलगी चैताली रमेश रुद्राक्ष आहे. हा नंबर सागर रमेश गायकवाडचा आहे, तिचा पार्टनर किंवा तो बॉस असावा असा तर्क त्यांनी लावला. नंतर मग तिच्या ओरिजिनल facebook प्रोफाईलवरून इंस्टाग्रामपर्यंत श्रीकांत पोहोचले. तेव्हा तिच्या फोटो आणि व्हिडिओवरून माहिती मिळाली की ती नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याची आहे. पण आता सिन्नरमध्ये कुठे आहे, तर सिन्नर शहरात नेमकं कुठं राहते हे सर्व डिटेल्स श्रीकांत यांना जाणून घ्यायचे होते. म्हणून तिच्या ओरिजिनल Facebook वरून जन्मतारीख घेऊन इलेक्शन कमिशन साईटमध्ये त्यांनी सर्च केलं, तेव्हा तिचा पोलिंग बूथ पत्ता मिळाला आणि नंतर मग ते पोलिंग बूथ डिटेलच्या साहाय्यानं सिन्नर विधानसभा मतदार यादीत तिला शोधून काढलं. श्रीकांत आता अगदी त्यांच्याजवळ पोहोचले होते आणि ती लोंढे गल्ली या एरियामध्ये राहतं एवढं त्यांना कळालं होतं. पण अजून थोडे प्रयत्न केले तर तिचा परफेक्ट पत्ता मिळू शकेल असं त्यांना वाटत होतं. म्हणून त्यांनी तिच्या I डीवरून, Insta I डीवरून डाउनलोड केलेले चित्र प्रत्येक फोटोच्या बॅकग्राऊंडला झूम करून शोधायला लागले. आता तिच्या एका फोटोच्या बॅकग्राऊंडमध्ये एक स्क्रॅप सेंटर दिसलं आणि अवतीभोवती झाडं दिसले. आता गुगल मॅपचा सॅटेलाइट यूज करून त्यांनी ही मोहीम सुरू केली. सॅटेलाइट मॅपद्वारे ती सिन्नरच्या लोंढे गल्लीतील एका कोपऱ्यात तिचं घर आहे असं त्यांनी शोधून काढलं. कॉल करून ओ टी पी मागायची पद्धत आता सगळ्यांना माहिती झाली आहे. दुसरं म्हणजे सेक्स चॅट करून नंतर ब्लॅकमेल करायची टेक्निक सुद्धा सगळ्यांना माहीत झाली आहे. पण आता सोशल मीडियाच्या या माध्यमातून, आभासी जगाच्या माध्यमातून फ्रॉड करण्याचे कामही बरेच प्रकरणही पुढे येताना दिसतंय. कोणीतरी पीडित असेल, कोणीतरी गरजू असेल, त्याला न्याय मिळावा यासाठी आपण सहजासहजीच वैद्यकीय मदत म्हणा किंवा इतर कोणती मदत म्हणा सहज पाच पन्नास रुपये देऊन टाकत असतो. पण ते पाच पन्नास रुपये कुठे जातात, कोणासाठी जातात याचा आपल्याला थांग पत्ताही नसतो. आपल्या चांगुलपणाचा फायदा घेण्यात येतो. मात्र अशा ठिकाणी आपण सतर्क राहिलं पाहिजे. जे लाखो लोक आहेत, या लाखो लोकांनी जरी शंभर दोनशे रुपये जरी दिले तर ती केवढी मोठी रक्कम होऊ शकते आणि गरजू व्यक्तीलाच ती मिळू शकते का, ते एकंदरीत शंकाच निर्माण होते. आता ह्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या भावना आहे, पण हे फसवणूक जे करणारे जे लोक आहेत हा त्यांचा सगळ्यांचा एक व्यवसाय होतोय. आपल्या भावनेशी खेळून ते आपलं हित साधतंय असं कुठेतरी दिसतंय. पण श्रीकांत सारखे जे तरुण मित्र आहेत त्यांनी विषय फक्त चारशे पाचशेचा नव्हता, तर हा विषय विश्वासघातकाचा होता, scam चा होता. हे लक्षात घेऊन अनेकांना त्यांच्यावर विश्वास नव्हता, अनेकांना त्यांच्या क्षमतेबद्दल शंका होती. बरेच जण त्यांना हसतही होते की आता याला चुना लागलाच आहे. पण त्यांनी कोणतीही शंका मनात न ठेवता बिनधास्तपणे याचा मागोवा घेतला आणि त्या मुलीला शोधून काढलं. आपल्यासोबतही असे फ्रॉड होऊ नये, त्यामुळे आपण सदैव सतर्क राहिलं पाहिजे. जर कोणी आपल्याला पैसे मागत असेल तर त्याचं कारण काय, त्याचे सगळे डिटेल्स काय हे आपण वेळीच ओळखलं पाहिजे. आणि आपण ज्या व्यक्तीसोबत बोलतोय ते खरंच फ्रॉड आहे का हे देखील आपण सगळं तपासून पाहिलं पाहिजे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.